चांदूर बाजार तालुक्यात बरसलेल्या मुसळधार पावसाने माधानसह ब्राह्मणवाडा थडी या गावाचे मोठे नुकसान झाले. आता याच पावसाने माधान या गावात पाणीचे साम्राज्य पसरले आहे. नाल्याचे खोलीकरण न केल्याने रस्त्याची दुर्दशा झाली आहे. अशातच गावात साथीचे आजार पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. चांदूर बाजार तालुक्यात येत असलेल्या माधान गावात मुसळधार पावसाने आता घाणीचे साम्राज्य पसरले आहे. यावर ग्रामपंचायत सरपंच व प्रशासन दखल घेण्यास टाळाटाळ करीत आहेत. सध्या सुरू असलेल्या तीन चार दिवसांच्या पावसाने तालुक्यासह माधान ग्रामपंचायत परिसरातील नाल्याचे खोलीकरण केले नसल्याने रस्त्यांची दुरावस्था झाली असून या भागातील ग्रामपंचायत जवळ पावसाचे पाणी साचल्याने घाणीचे साम्राज्य निर्माण झाले. माधान गावात रोगराईचे वातावरण तयार झालेले आहे. नाल्यात आलेल्या पुराचे पाणी गावामध्ये शिरत असल्यामुळे गावामध्ये जाणे येणे करण्यासाठी व्यवस्थित पूल नसल्याने नागरिक व शाळकरी मुलांसमोर समस्या निर्माण झाली आहे. ग्रामपंचायत समोरच रोगराई व घाणीचे साम्राज्य असल्याने ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होत आहे. गावाचा विकास कसा होणार असाही प्रश्न नागरिकांसमोर उपस्थित होत आहे. ग्रामपंचायत सरपंच मंदा पावडे ह्या महिला असल्याने गावच्या विकास कामाचे कामे त्यांचा मुलगा स्वप्नील पावडे हा त्यांच्या ग्रामपंचायतचा कारभार पाहतो. त्यामुळे माधानचा सरपंच कोण असा प्रश्न गावामध्ये उपस्थित होत आहे. विकास कामामध्ये कमिशन नावावर सध्या मोठ्या प्रमाणावर हेराफेरी होत असल्याने गावाकडे पूर्णतः सरपंच व सचिव यांचे दुर्लक्ष होत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. सरपंचचा मुलगा व सचिव यांच्यात मिलीभगत असल्याने विकासाच्या नावावर निकृष्ट कामे, रस्त्यावर घाणीचे साम्राज्य, नदी नाले तुडुंब भरलेल्या अवस्थेत असल्याचे चित्र माधानमध्ये पाहायला मिळत आहे. माधान हे गाव संत श्री गुलाबराव महाराज यांचे देवस्थान आहे. या ठिकाणी अनेक भाविक दर्शनासाठी येतात. मात्र मुख्य रस्त्यावर अतिक्रमणधारकाने साम्राज्य निर्माण झाले आहे. रोज छोटे मोठे अपघात या ठिकाणी घडत आहेत. माधान ग्रामपंचायत व प्रशासनाच्या मिलीभगताने अत्यंत बिकट अवस्था माधान या गावाची झाली आहे. तीन दिवसांच्या झालेल्या पावसाने माधान ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामपंचायत समोर असलेल्या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. पुलाचे पाणी गावात शिरत आहे. शेणखताचे ढिगारे रोडवर पडलेल्या अवस्थेत आहे. याबाबत गावातील नागरिक शासन दरबारी मागणी करीत आहेत. परंतु ग्रामपंचायत प्रशासन व सरपंच जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून उडवाउडवीचे उत्तरे देऊन नागरिकांच्या समस्येला केराची टोपली दाखवत असल्याचे बोलल्या जात असल्याचा आरोप गावातील नागरिक करीत आहे. गावातील पुलाचे खोलीकरण, पूल बांधणे, नाल्या साफ करणे, रस्त्यावर तात्काळ मुरूम टाकणे व लवकरात लवकर या भागातील रस्त्यांची कामे करण्यात यावी याकडे सरपंच मंदा पावडे यांनी लक्ष देणे गरजेचे आहे, असे नागरिक आता बोलू लागले आहेत.